हमने ना शिवसेना तोड़ी है ना ncp तोड़ी। उद्धव के पुत्र मोह ने शिवसेना तोड़ी और पवार साहब के पुत्री मोह ने ncp तोड़ी।
आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, राज्यातल्या या दोन्ही प्रमुख प्रादेशिक राजकीय पक्षांच्या फोडाफोडीचं प्रकरण गेल्या 2.5 वर्षांपासून गाजतंय. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. नेत्यांचं पक्षांतर सातत्याने होत असतं, पण ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटली हा प्रकार याआधी कदाचित महाराष्ट्राने पाहिला नसेल. आता या पक्ष फोडाफोडीचं श्रेय आणि दोष भाजपवर गेलाय. गेली 2.5 वर्षे याच मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. पक्ष फोडण्याचे प्रकार जनतेला आवडलेले नाहीयेत हे आता भाजपच्याही लक्षात आल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच हे पक्ष आम्ही फोडले नाहीत असं स्पष्ट करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना महाराष्ट्रात यावं लागलं. भाजपला याचे नेमके काय गंभीर परिणाम दिसू लागलेत, ज्यामुळे amit शाहांना महाराष्ट्रात येऊन हे सांगण्याची गरज भासली आहे, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर कराल.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा.
दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो असं काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले होते. तेच आशिष शेलार यांनी पण एका मुलाखती दरम्यान सांगितलं आणि आता त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. याचा विसर राज्याला अद्यापही पडलेला नाहीये. आता ऐन lok sabha निवडणुकीच्या धामधुमीत amit shah यांनी भाजपने दोन्ही पक्ष फोडले नाहीत असं म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आम्ही फोडली नाही, तर पुत्री मोह आणि पुत्र मोहामुळे हे पक्ष फुटल्याचं amit shah यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडून devendra fadnavis यांनी 2019चा बदला घेतला अशी भावना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. आता amit shah यांच्या विधानामुळे कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम वाढला असेल. आपल्याला हव्या त्या दिशेने प्रचार नेण्याचं नॅरेटिव्ह सेट करण्याची ताकद भाजपमध्ये. मात्र महाराष्ट्रात ज्येष्ठ नेते sharad pawar आणि uddhav thackeray भाजपच्या मार्गातील मोठा अडसर बनून उभे आहेत. शिवसेना फोडण्यात आली, uddhav thackeray यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यानंतर ठाकरे यांच्या लोकप्रियतेमध्ये आणखी वाढ झाली, त्यांच्याविषयी लोकांमध्ये सहानुभूती वाढली. राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यात आली, त्यानंतर sharad pawar यांच्या बाबतीमध्ये सुद्धा सहानुभूती वाढली. sharad pawar यांच्याकडे तरुण पिढी मोठ्या प्रमाणात आकर्षित होतीये. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यापासून असंच चित्र दिसून येत आहे. भाजप आणि महायुतीचे नेते sharad pawar आणि uddhav thackeray यांच्यावर सातत्याने आरोप कुरघोड्या करतायत. मात्र ग्राउंड लेवलवर काय परिस्थिती आहे याची जाणीव त्यांना झाली असावी आणि त्याचमुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजपने फोडली नाही असं सांगण्याची वेळ केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्यावर आली आहे.
हे पक्ष आम्ही फोडले नाहीत हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर स्पष्ट करायला मी आलोय, असंही amit shah यांनी म्हटलंय. यावरून भाजपने sharad pawar आणि uddhav thackeray यांचा धसका घेतला असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. शिवसेनेमधून बाहेर पडणाऱ्या शिवसेनेच्या भाषेत गद्दार असं संबोधलं जात आहे. यावेळी शिवसेनेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांना या संबोधनासह 50 खोक्यांचं लेबल सुद्धा चिटकवलंय. सर्व सत्तापदे मिळून सुद्धा शिवसेनेमधून बाहेर पडलेल्यांना शिवसैनिकांनी धडा शिकवलेला आहे असा इतिहास आहे. या ऐतिहासिक फुटीनंतरही निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये अशीच तीव्र भावना आहे. नारायण राणे, छगन भुजबळ यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनाही शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर सुरुवातीला पराभवाचा सामना करावा लागला होता. शिवसेना सोडलेल्या अनेक नेत्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात आली आहे. यावेळी काय होईल हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. असं असलं तरी पक्षाच्या फोडाफोडीमुळे जनसामान्यांत नाराजी आहे. हे आता भाजपला उमगलं असावं. sharad pawar यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ उतार पाहिले आहेत. असे प्रसंग त्यांच्यासाठी नवीन नाही आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ते ज्या धाडसाने पक्षाची पुन्हा बांधणी करतात ते जनता पाहतीये. महाराष्ट्र एक हाती काबीज करण्याच्या भाजपच्या वाटेतील sharad pawar हे सर्वात मोठा अडथळा आहेत. ते महाराष्ट्रभर फिरतायत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिथं आपला उमेदवार उभा केलाय तिथं प्रचार सभा घेतायत. तर uddhav thackeray यांच्याकडून देखील आपल्या उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. दोन्ही नेत्यांना जनतेची सहानुभूती मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा शरद पवारांचे अनेक शिलेदार भाजपवासी झाले होते. काँग्रेसही खिळखिळी झाली होती. या दोन्ही पक्षांचे 20 ते 25 तरी आमदार निवडून येतील का नाही अशी शंका निर्माण झालेली होती. पण पुढे नेमकं काय झालं हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि याचमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे पक्ष आम्ही फोडले नाहीत हे सांगण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना महाराष्ट्रात यावं लागलं. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the पीपलला सबस्क्राईब करायला विसरू नका.